शरद पवार यांची आज आंबेगाव तालुक्यातल्या मंचरमध्ये जाहीर सभा होणार आहे. मंचर हा मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा बालेकिल्ला आहे. एकेकाळचे शिष्य असणाऱ्या दिलीप वळसे पाटील यांच्या होम पिचवर आज ही सभा होते आणि त्यामुळे शरद पवार यांची सभा शिष्याला घेरण्यासाठी होत असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. दरम्यान आजच्या या सभेतून शरद पवार हे अजित पवार आणि दिलीप वळसे पाटलांना लक्ष्य करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान या सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास घाडगे यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाची आज महाएकजूट सभा मंचर या ठिकाणी होते. दिलीप वळसे पाटलांच्या या होम पिचवरती शरद पवार या ठिकाणी संबोधित करणार आहे. शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. याच निमित्ताने शरद पवारांची ही शिरूर लोकसभा मतदारसंघातली तिसरी सभा आहे. या महासभेतून सात अनुभवाची ताकद महाराष्ट्राची ही टॅगलाईन घेऊन शरद पवार आज या दिलीप वळसे पाटलांच्या होम पिचवर फटकेबाजी करणार आहे. मात्र या सभेतून कोण लक्ष केलं जाणार आहे हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण सभास्थळावर या ठिकाणी आलेलो आहे. मंचर या ठिकाणचं हे सभास्थळ आहे. जंगी तयारी या ठिकाणी करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. खरं तर मागच्या काही दिवसांपासून अजित पवारांनी एक आव्हान केलं होतं, खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे पाडणार. या आव्हानानंतर शरद पवार हे अलर्ट झालेत. त्यामुळं कोल्हेंच्या पाठीमागे मोठी ताकद उभी करून या ठिकाणी आज तिसरी सभा होते. लाख वा वादळांना जोमानं सामोरं जाणार, सर्व संकटांना पुरून उरणार अशा पद्धतीचा ट्रीजरही लॉन्च करण्यात आलाय. Rohidas Gadge, Saam T V news, Manchar, Pune.